नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेल्या शिपाई पदासाठी कशा प्रकारचे प्रश्न आले होते ते आज आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे शिपाई आणि लिपिक या पदासाठी अतिसंभाव्य 700 पेजेसचं TCS पॅटर्ननुसार प्रश्नसंग्रह आपण तो तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले बरेच प्रश्न परीक्षेमध्ये येत आहेत, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच दिले जाईल. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, डोळ्यांच्या आरोग्यासाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? डोळ्यांसाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, डोळ्यांसाठी अजीवनसत्व हे खूप महत्त्वाचे जीवनसत्व असते. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, इंग्रजांनी खालीलपैकी कोणत्या एका नदीवर वखार बांधली होती? इंग्रजांनी खालीलपैकी कोणत्या एका नदीवर व्यापारासाठी वखार बांधली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, इंग्रजांनी भारतामध्ये पहिली वखार या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, हुगळी या नदीवर त्यांनी वखारही बांधली होती. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? द्रोणाचार्य या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात ही सन 1985 पासून द्रोणाचार्य या पुरस्काराची सुरुवात ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, हिमालय हा पर्वत खालीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? हिमालय हा पर्वत खालीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, हिमालय हा पर्वत वली या प्रकारचा तो पर्वत आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, सुनील कुमार यांनी आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये खालीलपैकी कोणत्या एका क्रीडा प्रकारामध्ये त्यांनी पदक हे प्राप्त केले होते? सुनील कुमार यांनी आशियाई क्रीडा स्पर्धा 2023मध्ये खालीलपैकी कोणत्या एका प्रकारामध्ये त्यांनी पदक हे प्राप्त केले होते?
तर विद्यार्थी मित्रांनो, सुनील कुमार यांनी कुस्ती या प्रकारामध्ये त्यांनी पदक हे प्राप्त केले होते. प्रश्न क्रमांक 6वा पाहूयात, सत्ताधारी पक्ष एकत्र आल्यावर त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? सत्ताधारी पक्ष एकत्र आल्यावर त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांना पुढीलपैकी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सत्ताधारी पक्ष एकत्र आल्यावर त्यांना युती असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 7वा पाहूयात, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या सहकाऱ्यांनी संसदेवर खालीलपैकी कधी बॉम्ब हल्ला केला होता? भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या सहकाऱ्यांनी संसदेमध्ये खालीलपैकी कधी बॉम्ब हल्ला केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी सन 1929 मध्ये त्यांनी बॉम्ब हल्ला हा केला होता. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात, MLAचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. MLAचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली हे MLAचं योग्य फुल फॉर्म आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात, फुलपाखरू हे खालीलपैकी कोणत्या एका प्रजातीमध्ये मोडते? फुलपाखरू हे खालीलपैकी कोणत्या एका प्रजातीमध्ये मोडते? तर विद्यार्थी मित्रांनो, फुलपाखरू हे कीटक या प्रजातीमध्ये मोडते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात, पेशी केंद्रकाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? पेशी केंद्रकाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रॉबर्ट हुक यांनी पेशी केंद्रकाचा शोध हा लावलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात, राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस हा 21 मे या दिवशी असतो. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात, संसदेचे कनिष्ठ सभागृह खालीलपैकी कशाला म्हणतात? संसदेचं कनिष्ठ सभागृह खालीलपैकी कशाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, संसदेचं कनिष्ठ सभागृह असे लोकसभेला म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात, राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचा कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं एक कलम आहे? तर राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम कलम 61 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात, बौद्ध धम्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? बौद्ध धम्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ खालीलपैकी कोणता एक ग्रंथ आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील त्रिपिटक हा बौद्ध धर्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. मधुबनी हा चित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? मधुबनी हा एक चित्रकला प्रकार आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधला चित्रकलेचा प्रकार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मधुबनी हा चित्रकला प्रकार बिहार या राज्यामधला तो प्रकार आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. भारतीय संगीताचा उगम खालीलपैकी कोणत्या एका वेदामधून झालेला आहे? भारतीय संगीताचा उगम खालीलपैकी कोणत्या एका वेदामधून झालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय संगीताचा उगम हा सामवेद यांच्यामधून भारतीय संगीताचा वेद यांचा तो झालेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात. एखाद्या द्रावणाचा जर pH 7 असेल तर ते द्रावण कशा प्रकारचे असते? विद्यार्थी मित्रांनो, बघा प्रश्न काय आहे, एखाद्या द्रावणाचा pH जर 7 असेल तर ते द्रावण कशा प्रकारचं ते द्रावण असते? तर विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या द्रावणाचा जर pH 7 असेल तर ते द्रावण उदासीन या प्रकारचं ते द्रावण, न्यूट्रल आणि उदासीन या प्रकारचं ते द्रावण असते. पुढचा प्रश्न बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न होते, ते कशा प्रकारचे होते तर या ठिकाणी आपण पाहूयात. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक काय आहे, रयत या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. रयत या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर रयतचा समानार्थी शब्द प्रजा या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. समापन कर्मणी आपल्या ठिकाणी वाक्य ओळखायचं आहे. आपल्यासमोर 4 वाक्य आहेत, या 4 वाक्यापैकी आपल्याला समापन कर्मणीचं वाक्य ओळखायचं होतं. तर या ठिकाणी आपल्याला वाक्य ओळखायचे समापन कर्मणी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील हेमाचे पुरण वाटण झाले. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपलं समापन कर्मणीचं वाक्य होईल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात. शब्द समूहाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. तर या ठिकाणी बघा काय विचारले, मोजकेच बोलणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? शब्द समूहाबद्दल एक शब्द सांगायचा आहे, मोजकेच बोलणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर मोजकेच बोलणारा मितभाषी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. या ठिकाणी बघा शब्द विचारला होता अक्षय, तर या अक्षय या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा होता. अक्षय या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल?
तर अक्षयचा योग्य अर्थ असा होईल, नाश न पावणारे अक्षय या शब्दाचा योग्य अर्थ होईल. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे. त्यामधले बरेच प्रश्न परीक्षेमध्ये पडत आहेत. जिल्हा न्यायालय भरतीमध्ये लिपिक आणि शिपाई या पदासाठी आपल्याकडे TCS पॅटर्ननुसार 700 पेजेसचं प्रश्नसंग्रह आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामधले बरेच प्रश्न परीक्षेमध्ये येत आहेत आणि तुम्हाला त्यासोबत मागील 6 महिन्यात चालू घडामोडी पण मिळतील. ते सर्वांनीच घ्यायचे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच दिले जाईल. त्यामधले प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा अजून राहिलेली आहे, बाकी आहे, त्यांनी ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. त्याचा फायदा नक्कीच सर्वांना त्यांना होणार आहे.